नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. टीम India विरुद्ध इंग्लंड यांच्यातील वन डे सिरीजचा थरार सहा फेब्रुवारीपासून रंगणार आहे, तर दुसऱ्या बाजूला आठ फेब्रुवारीपासून दक्षिण आफ्रिका, पाकिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात त्रिसदस्यीय एकदिवसीय मालिका खेळवण्यात येणार आहे. मात्र दक्षिण आफ्रिकेने बारा सदस्यीय संघ जाहीर केल्यानंतर काही तासांमध्ये वेगवान गोलंदाज गेराल्ड कोएट्झी याला दुखापत झाल्यानं वन डे सिरीजसह I C C champion trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेतून बाहेर पडलाय आणि त्यामुळे दक्षिण आफ्रिकेला मोठा झटका लागलाय. भारत इंग्लंड एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्याची घटीक जसजशी जवळ येते तसतशी नागपूर फॅन्सची उत्सुकता वाढत चालली. आज विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या जामठा स्टेडियमवर होणाऱ्या या सामन्याच्या पूर्वसंध्येवर शहरातील वातावरण क्रिकेटमय झालं असून क्रिकेटचा फीवर शिगेला पोहोचलाय. सामना सुखरूप व शांततेत पार पाडण्यासाठी व्ही सी एस पोलीस व मनपा प्रशासनाने सज्ज करण्यात आली आहे. I C सीने जारी केलेल्या टी ट्वेंटी I रँकिंगमध्ये टीम India च्या खेळाडूंचा बोलबाला पाहायला मिळतोय. अभिषेक शर्माने रँकिंगमध्ये फलंदाजांच्या यादीत आठशे एकोणतीस रेटिंग पॉईंट दुसऱ्या स्थानी झेप घेतली आहे, तर वरुण चक्रवर्तीने बॉलिंग रँकिंगमध्ये सातशे पाच रेटिंग पॉईंटसह संयुक्तरित्या तिसऱ्या स्थानी आहे. अमेरिकेत आता पारलिंगी खेळाडूंवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जन्मत पुरुष असताना लिंग बदल करून घेणाऱ्या खेळाडू आणि महिला किंवा मुलींच्या क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेण्यापासून रोखण्यापर्यंतचा निर्णय अमेरिकेत घेण्यात आला असून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या आदेशावर स्वाक्षरी करणार आहेत. एका स्थानासाठी दोन किंवा अधिक खेळाडूंमध्ये स्पर्धा असणं कधीही चांगलं, प्रत्येक संघाला हेच हवं असतं. या मैत्रीपूर्ण स्पर्धेमुळे खेळाडूंना सर्वोत्तम कामगिरी करण्याची प्रेरणा मिळते आणि याचा संघाला फायदा होतो, असे मत महिला प्रीमियर लीग ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमधील मुंबई इंडियन्स संघाची गोलंदाजी प्रशिक्षक झुलन गोस्वामी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. दोन वेळा ग्रँड स्लॅम विजेती सिमोना हॅलेपने टेनिसमधून निवृत्ती घेतली. रोमानियामध्ये झालेल्या ट्रान्सिल्व्हेनिया ओपनच्या पहिल्या फेरीत पराभव पत्करल्यानंतर हॅलेपने निवृत्तीची घोषणा केली. तिला इटलीच्या लुसिया ब्रोन्झेटीने सहा एक सहा एक असे पराभूत केले. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तिरंदाजी क्रीडा प्रकरणातील कंपाऊंड राऊंड महिलांमध्ये अखेरच्या क्षणापर्यंत श्वास रोखायला लावणाऱ्या अंतिम लढतीत Maharashtra च्या आदिती स्वामी, मधुरा धामणगावकर, प्रीतिका प्रदीप आणि पूर्वशा झेंडे यांच्या संघास रौप्य पदकावर समाधान मानावं लागलंय. प्रतिस्पर्धी पंजाब संघाने अवघ्या एका गुणाच्या फरकाने बाजी मारत सुवर्ण पदकावर नाव कोरले.
ऑलिम्पिक कांस्य पदक विजेत्या महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळेने अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील नेमबाजीच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये अपेक्षेप्रमाणे अंतिम फेरी गाठली आणि आज अंतिम फेरीचा थरार रंगणार आहे. महाराणा प्रताप क्रीडा संकुलनातील त्रिशूर शूटिंग रेंजवर सुरू असलेल्या या स्पर्धेत कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेने एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी गुणांची कमाई करत पाचव्या क्रमांकाने अंतिम फेरी गाठली. त्यांनी नीलिंग पोझिशनमध्ये एकशे पंच्याण्णव, प्रोन पोझिशनमध्ये दोनशे तर स्टँडिंग पोझिशनमध्ये एकशे त्र्याण्णव अशी एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी गुणांची कमाई करत अंतिम फेरीची पात्रता मिळवली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.